जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, कालपासून आपण ऐकत आहे की शेतकऱ्यांना आता पंधरा हजार रुपये हे मिळणार आहे, जे की ते pm kisan samman nidhi योजनेच्या आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्याच त्या ठिकाणी आपल्याला वाढून त्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा काय विषय आहे तर तो आपण जाणून घेणार आहे याच व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश सावंत, तुम्ही बघत आहात Royal Sheti. तर शेतकरी मित्रांनो, pm kisan samman nidhi योजनेचे आपल्याला त्या ठिकाणी सहा हजार रुपये त्या ठिकाणी मिळत होते. त्याच धर्तीवर राज्य शासनाने आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही आणली. या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी सहा हजार रुपये वर्षाला मिळू लागले. मग शेतकरी मित्रांनो, याच माध्यमातून आपल्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आता पुन्हा एकदा घोषणा करण्यात आलेली आहे की शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार रुपये मिळणार आहे. मग हे पंधरा हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार आहे तर त्याचीच माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये आणि त्या ठिकाणी pm kisan samman nidhi योजनेचे सहा हजार रुपये असे मिळून आपल्याला त्या ठिकाणी बारा हजार रुपये मिळत होते. मग त्यामध्ये आता तीन हजार रुपयाची वाढ त्या ठिकाणी राज्य शासनाने म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी आहे तर त्या योजनेमध्ये तीन हजार रुपयाची वाढ त्या ठिकाणी करण्याचं आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे किंवा त्यामध्ये घोषणा करण्यात आलेली आहे. मग शेतकरी मित्रांनो, ही घोषणा आजच केली आहे का? तर नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागली होती त्यावेळेसच आम्ही आमचं जर सरकार निवडून आलं तर त्यामध्ये शेतकऱ्यांना वाढवून देण्याचं काम त्या ठिकाणी या शेतकऱ्याला जे अर्थसहाय्य मिळतं दोन हजार रुपयाचं अर्थसहाय्य किंवा वर्षाला सहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य मिळतं, तर त्या अर्थसहाय्यामध्ये आम्ही वाढ करू अशी जी घोषणा त्या ठिकाणी करण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा काल एकोणावीसवा हप्ता त्या ठिकाणी वितरण करण्यात आला. त्या कार्यक्रमामधून शेतकरी मित्रांनो, देवेंद्र माननीय फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पुन्हा घोषणा करण्यात आलेली आहे की आता शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये हे मानधन एका बारा महिन्याला किंवा त्यामध्ये वार्षिक मिळणार आहे. मग त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आता जी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे तर या योजनेमध्ये आपल्याला सहा हजार रुपये प्लस त्या ठिकाणी तीन हजार रुपये वाढून म्हणजेच नऊ हजार रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मिळणार आहे. त्याचबरोबर pm kisan samman nidhi योजनेचे सहा हजार रुपये असे मिळून पंधरा हजार रुपये वर्षाला त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डीबीटी मार्फत करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी पंधरा हजार रुपये वर्षाला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला समजलंच असेल की पंधरा हजार रुपये हे कशा माध्यमातून येणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, काल जे एकोणावीसवा हप्ता pm kisan samman nidhi योजनेचा मिळाला आहे तर यामध्ये जवळपास दहा करोड शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट महाडीबीटीच्या मार्फत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बँक खात्यामध्ये दोन हजार रुपयाचा हप्ता त्या ठिकाणी मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला दोन हजार रुपयाचा हप्ता हा मिळालेला आहे का. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.